मी विद्यासागर चव्हाण, उपविभागीय अधिकारी, उमरेड. मी उमरेड उपविभागातील कुही, उमरेड, भिवापूर आणि बेला या सर्व तहसीलमधील सर्व जनतेला, शेतकऱ्यांना आणि नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी रुपेश केशवराव चिचगरे. सर्व उमरेडवासियांना माझ्यातर्फे व माझ्या परिवारातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना सुखमय, आरोग्यमय व भरभराटीची जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
SS developer उमरेडतर्फे सर्व नगरवासियांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्वांना आनंदाची आणि सुखमय जावो, ही ईश्वरचरणी प्रार्थना.
बंधू भगिनींनो, नमस्कार. मी विजय खवास, संचालक, महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघ पुणे, तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती आणि उपाध्यक्ष, नागपूर जिल्हा ग्रामीण भारतीय जनता पार्टी. ह्या दिवाळीच्या समस्त उमरेडवासियांना, संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. ही दिवाळी व येणारं नवीन वर्ष आपणा सर्वांना मंगलमय, सुखकारक, आनंददायी जावो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि आपण सर्वजण सुखी समृद्ध राहा एवढी आशा बाळगतो. आपणा सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.